म्हणते इथं सर्व कसे आहे? सर्व मजेतच असतील आणि सर्व आमच्या मस्तपैकी खाऊन पिऊन टोन टून असतील. काय बरी? हा, तुला परीनं हा म्हटलंय म्हणजे सर्वच मजेत असतील. तर नमस्कार मंडळी, मी चंद्रकांत वासुदेव कदम आणि आज मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार. आमच्या घरी मस्तपैकी वर्षाने घट बसवलेत आणि त्याच निमित्ताने बोललो चला एक आज ब्लॉग होऊन जाऊ द्या. काय आयुष?
हा.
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 आयुष आणि परी काय ती तयारीमध्ये आहेत, पण ते सांगत नाही आहेत. मला पण माझी तयारी काय आहे ती, पण मला वाटतं व्हिडिओ झाल्याच्या नंतरच चालू करतील. तर चला म्हणजे उशीर नको करूया आणि बघूया आज काय काय चाललंय. आज वर्षा मॅडमचा उपास आहे आणि तिनं बरीचशी मेहनत घेतलेली आहे. सजावट म्हणा, काही म्हणा, आपलं जे काही घट तिने बसवले तर त्याच्यासाठी ती मेहनत आहे. तिचा उपास आहे आणि मला वाटतं आज उपास तिने बहुतेक काही खाल्लेलं नाही. तर वर्षाचा आज कडक उपास आहे. काय वर्षा?
कडक उपास आहे.
कडक उपास आहे.
प्रसन्न झाली पाहिजे.
ही गोष्ट खरी आहे. तर चला म्हणजे तुम्हाला आमच्या घरामध्ये बसवलेले ज्या वर्षांनी जी घट बसवले ते घट दाखवतो सर्व. तर मंडळी हे बघा, मस्त की छान असे घट बसवलेत वर्षाने, खूप छान मस्त. एक साईडला असा मुकुट आहे घटाला आणि एक साईडला नारळमध्ये असं देवीचं रूप वर्षांनी केलेलं आहे. तर मला सर्वात जास्त आहे ना मूर्तीपेक्षा नारळामधली देवी मला खूप आवडली. महालक्ष्मीचं जे काही रूप वर्षांनी बनवले खूप छान. त्याचं कारण म्हणजे मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो की कारण असं की मुकुट लावला आहे ना तर ते नॉर्मल वाटतं की जसं आपलं देवी स्माईल देते, देवीचं रूप आहे ते, मी असं काय हे बोलत नाही आहे. पण म्हणतात ना की एक पारंपरिक पद्धतीने जी चाललेली जी प्रथा होती ती मला असं वाटतं नारळामध्ये होती. आणि तुम्ही बघू शकता मंडळी, बघा असं वाटतं की देवी साक्षात आपल्याला पाहते. बघा तुम्हाला कसं वाटतंय म्हणजे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. वर्षाला सुद्धा मी बोललोय की तू आता असं मुकुट वगैरे लावू नकोस, शक्यतो असं नारळामध्ये देवी बनव, म्हणजे नारळाची देवी जी बनवते ना. आयुष कशी वाटते परी तुला नारळामधली देवी?
मस्त वाटते.
हां, नाही पण तुला कुठली आवडली?
मस्त वाटते.
नारळामधली आवडली की इथली आवडली?
ही वाली.
ही वाली ना? हा छान, ही छान आहे, दिसायला छान आहे, डॅशिंग वाटते. पण ही मूर्ती कशी वाटते?
बघते आपल्याला.
असं वाटतं की देवी आपल्याला बघते. बघ ना ते डोळे बिळे कसे वाटतात बघ ना, छान वाटतात ना. नथ वगैरे घातलेली आहे, ते बघ कसं कानातले झुमके विमके घातलेले आहेत, खूप छान वाटते. तर खरंच वर्षांनी खूप छान केलेलं आहे. आणि ह्या टायमाला दोन गट बसवायचं कारण असं की आमचे वडील, तर त्यांचे वडील म्हणजे माझे आजोबा, त्यांचे बंधू, त्यांची मिसेस ती ऑफ झालेली आहे. त्यांच्यामुळे आमची आजी ऑफ झाली, त्यामुळे आम्हाला सुतक होतं. सुतकामुळे आम्हाला गेल्या गुरुवारी घट बसवताना आले. तर ह्या टायमाला वर्षा मॅडमनी दोन गट बसवलेले आहेत. वर्षा मॅडमची घाई चाललेली आहे. वर्षा मॅडम काय करताय?
मेथी.
आज जेवणाचा मेनू काय काय आहे आधी आधी तो जाणून घेऊया, कारण की ते महत्त्वाचं असतं आमच्या घरामध्ये. त्या सर्व गोष्टी महत्त्वाच्या असतात. जेव्हा की काय रे इकडे आपल्या घरामध्ये काय महत्त्वाचं असतं?
जेवायचं,
जेवायचं, खायचं, पियायचं आणि मस्त टुनटुनीत राहायचं. काय बरी? हा, तर वर्षा मग काय आजचा मेनू काय?
आजचा मेनू भात, डाळ, मेथीची भाजी, वाटाण्याची भाजी, गाजर का हलवा और पुरी.
यस,
पुरी.
अरे वा, मस्त रे. मग वर्षा काय आम्ही काय करायचं?
पापड, लोणचं.
पापड, लोणचं पण. अरे वा.
मिरची पण.
मिरची पण.
फ्राय तळून.
अरे वा वा, बेसनामध्ये टाकून की?
बेसनातलीच.
वा, मस्त मंडळी. मग मला असं वाटतं खूप धमाल आहे. वर्षा मग काय सर्वांना बोलवायचं जेवायला?
हो, या जेवायला.
वर्षा मग काय सर्वांना बोलवायचं जेवायला?
होय, जेवायला या सर्वांनी.
तर म्हणजे सर्वांनी जेवायला या असं माझं मत आहे. आणि माझं असं म्हणजे म्हणतो ना की मला असं वाटतं की सर्वांनी एकत्र आपण काहीतरी एकत्र जेवायला यायचंच आणि याच असं मी म्हणेन की वर्षाचा आज गुरुवारचा उपास आहे, तुम्ही सर्वांनी जेवायला या. वर्षा मस्त की मेनू बिनू करणार आहे. मला वाटतं ही व्हिडिओ अपलोड व्हायला मला वाटतं अजून 6 तास जातील. 6 तासानंतर मला असं वाटतं आपलं जेवण पण होईल.
होय.
तर म्हणजे त्याबद्दल मी माफी मागतो. पण नेक्स्ट टाईम असं की कधी असा जर वेळ आली तर नक्की तुमच्यापर्यंत निरोप पोचवीन, तुम्हाला सर्वांना जेवायला नक्कीच बोलवेन. काय वर्षा?
होय.
आणि वर्षा खरंच खूप जाम जेवण भारी बनवते, म्हणजे आमच्या घरासाठी म्हणजे माझ्या आईसारखी जेवण बनवते मी असं बोलेन. आणि वर्षा लग्नाच्या आधी जेवण बिवण काय करत नव्हती काय वर्षा?
अजिबात नाही, कधी चपाती पण लाटलेली मी.
हां, तर वर्षाने इथं येऊन ट्रेनिंग घेतलेली आहे. पण वर्षा ज्या गोष्टी बनवते ना त्या गोष्टी एकदम उत्तम होतात. तुम्ही जर कधी आलात आणि तर त्या गोष्टी तुम्ही खाल्लात तर तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. बाकी प्रत्येकाची आपली आपली आवड. काय वर्षा?
होय.
तर चला, गाजराचा हलवा कधी खायला भेटते म्हणजे अशी इच्छा झाली आहे.
तर गाजर किसून बिसून द्या मला, मग हलवा भेटेल खायला.
हे असं आहे. तर चला म्हणते काय वांदा नाही, आपण गाजर बिजर सर्व काय किसून देऊ, काय घाबरायचं नाही. आपल्याला खायचं तर आपल्या किसाला काय त्रास आहे. अरे बाबा जबरदस्त मंडळी, हे बघा, हे बघा काय चाललंय. आयुष, अरे काय चाललंय?
समोसे.
अरे बाबा मंडळी, चला मग उशीर नको करूया. वर्षाचा आज उपास आहे. वर्षा सॉरी हा. हा अरे वा, चला आज उपास आहे वर्षाचा आणि चालले समोसे.
चलेगा, खाओ.
चला मग मंडळी घालूया धिंगाणा आणि समोसे टाकूया उडून, कारण की समोसे उडले तर गाजर किसायला ताकद येईल. काय आयुष?
हा.
काय बरी? चला मग सुरू करा. मंडळी टेंभीपाडा भाजी मार्केटच्या कॉर्नरचे समोसे आहेत आणि जबरदस्त तुम्ही चटणी पाहू शकता, मस्त हिरवी हिरवी आहे आणि ही नारळाची चटणी आहे आणि हे समोसे आहेत. त्याच्यामध्ये असं डीप करायचं, अशी चटणी घ्यायची मस्त की. तर या सगळे समोसे खायला काय बरी येऊन दे ना.
हा.
म्हणजे मांजराला मिठाई देत रे बघा, बघितलात, मांजराला मिठाई झाली, मांजर पेढा बिडा खातोय. ही मालकी नाही बघा. आणि आमच्या नादाला काय नाही. काय आयुष, काय वाटतं तुला, कसं वाटतंय? हा मस्त की आयुष गाजर बिजर सोलतोय. वर्षा काय माझ गाजराचा हलवा मस्त की कधी गाजराचा हलवा होतोय आणि मंडळी कधी खायला भेटतं असं झालंय काय आयुष? तर मंडळी तुम्ही तर पाहू शकता आपल्याकडे जेवणाची पूर्णपणे तयारी झालेली आहे. वर्षा मस्त की पुऱ्या करते आणि हा गाजराचा हलवा छान असा बनवलेला आहे, मस्त की सुगंध सुटलेला आहे. तर आयुष तुम्हाला पुरी दाखवेल.
पुरा.
तर मंडळी बघा पुरी पण इतकी मोठी आहे की मला वाटतं 4 पुऱ्या खाल्ल्या की माणसाचं पोट भरेल. वर्षाने खूप छान असं डोकं लावलेलं आहे की छोट्या छोट्या पुऱ्या काढण्यापेक्षा मोठ्या पुऱ्या काढलेल्या खूप छान, आणि आम्हाला मोठ्या पुऱ्या खायलासुद्धा खूप छान आवडतात. तर चला अशा पद्धतीत आपलं देवीचे नैवेद्य आपण ताटात भरून घेतलेलं आहे, तर देवीला दाखवूया आणि आपण जेवणाला सुरुवात करूया.
चला देवाला
तर चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. जर काही चुकलं असेल तरीसुद्धा नक्की सांगा, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघतोय. तर आजचा व्हिडिओ इथं संपवू. चला मंडळी.
आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल करा. खूप सारं लाईक आणि शेअर पण करा. हा.